हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. मस्त अशी आमची मॉर्निंग झाली आणि आज बाहेर खूप सारं ऊन होतं बघा, खूप सारं ऊन होतं आणि त्या उन्हामध्ये राजला गरम गरम चटके बसलेले ते कशाचे आपण बघूयात. मी त्याला जेवण वाढून इकडे आलेली होती. तर अशा गरम गरम उन्हामध्ये म्हणजे आता थोडंसं आभाळी पण वातावरण होतं, पण अचानक ऊन पण पडले आणि असा चटका पडलाय ना, म्हणजे खूप जोरात ऊन पडलेलं आहे. असं बाहेर गेलं तर ऊन लागेल का काय असं पडलेलं आहे. आणि त्या उन्हामध्ये मस्त गरम गरम असं आहे ना आपण राजला जेवण वाढलेलं होतं. मग तो तिकडे आवाज करतो, काय झालं बघा. आणि फ्रीजकडे पण गेला होता, ते पण बघितलं होतं मी त्याला. आता काय झालं होतं राज तुला?
पडलं होतं मला.
आता काय झालं माहिती का, हे गरम गरम होतं भात वरण मी त्याला दिलेलं, तो इथं होमवर्क करत बसलाय. तर कालचं राहिलेलं होतं त्यामुळे तो आत्ता करतोय. तर ते होमवर्क आत्ता करत होता. मी इकडे सगळं जेवण पाणी वगैरे आणून दिलं. मग हे गरम असतं हे त्याला पण कळायला पाहिजे ना. एवढं वेड गुड बॉय नाही आहे ना राज, त्याच्यामुळे त्याला काय माहितीच नाही. गुड बॉय नाही आहे ना राज, त्याच्यामुळे त्याला काय माहितीच नाही आहे बरं. तर गुड बॉय नाही आहे ना राज, त्याच्यामुळे राज असा करतो बरं का. गुड बॉय असतं तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते गरम आहे का हे बघितलं असतं. कारण मी जेव्हा साधं राईस आहे ना त्याच्यामध्ये वरण टाकलं ना त्यामुळे त्याच्यातून वाफा येत होत्या, कारण ते गरम होतं म्हणून. राजला वाटलं ते थंड आहे, पण दिसायला तरी गरम दिसायला हे त्याला पण माहिती. आणि इतका सगळा गोंधळ केला बघा. त्याची खेळणी मी कितीही व्यवस्थित जर तिकडे ठेवली गॅलरीमध्ये तर त्याने इकडे आणतो ना असं धिंगाणा वगैरे करतो. तर स्पेशली मी आज घरी राहिले कारण मला आज खूप सारं काम आहे, सगळं काही आवरायचं आहे म्हणून. त्याच्या अगोदर राज अभ्यास करत होता, म्हणलं त्याला जेवण वगैरे द्यावं आणि नंतर बाकीचा अभ्यास वगैरे करून घ्यावं. तर आता इकडे दुसरंच आगाऊ काम करून ठेवलं. कुठे पडलं तुला?
बोटाला.
बोताला बघा लाल लाल झाले सगळं आहे ना. तुम्ही गुड बॉय नाही ना?
हाय.
मग का तुला माहिती ना ते वरण गरम होतं पोळेल ते वाफ यायली होती ना, तूच म्हणलंस ना मम्मा त्याच्यातून धूर निघायले म्हणून, मग पोळते ना धूर निघायल्यास. तर बघा तसंच ठेवलं आता पोळलं म्हणून.
मम्मा.
आणि हात वॉश करून आला आणि फ्रीजमध्ये वरी फ्रीजरच्या साईडला जिथे बर्फ झालेला होता ना तिथे असं बोट लावून बसलेला होता तो आणखी.
मम्मा.
ते थोडंसं मला चेंजेस करायचे रूममध्ये वगैरे आणि सगळा पसारा काढलेला आहे ते पण जिथल्या तिथं ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मी आज म्हटलं घरीच राहावं आणि सगळं आवरून घ्यावं आणि राज पण घरी आहे तर सगळं काही मला आवरता पण येईल.
मम्मा.
बोला आता जेवण करेल राज, मी पण बाकीचं काम वगैरे आवरून घेते मग.
मम्मा.
ठीक आहे, उठा जेवण करा.
मम्मा मी सांगू का?
मी सांगू का मग?
बरं, जेवण करा आधी, नंतर आपण गप्पा मारू. घ्या जेवण पुढं.
अजून तसंच असं.
नाही, आता फॅन लावलाय ना बघा, मग गरम व्हायला म्हणून इकडे फॅन पण लावला, हात पण वॉश केला आणि फ्रीझरमध्ये वरच्या साईडला जाऊन असं बोट थोडा वेळ धरलेलं होतं थंड वाटेल म्हणून. आता तो जेवण करून घे पटकन, मी कामं वगैरे आवरून घेते, नंतर बाकीचं मला काम पण आवरायचं, तिथे पण थोडंसं गिफ्ट पेपर वगैरे काहीतरी चेंजेस करायचे आज जरा. खूप दिवस झाला आहे तसंच येणं, स्वयंपाक काम वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये पूर्ण दिवस आला, जिकडे तिकडे कपडे वगैरे सगळं काही पडलेलं आहे ते पण आज आवरून घ्यायचं आणि खूप सारे आज कपडे पण धुवून घ्यायचे होते. तर बघूयात आजचा दिवस कसा जातो, काय काय काम वगैरे हे सगळं करून घ्या. जेवण करा आणि पूर्ण होमवर्क करा. ओके.
तर सगळं काही काम आवरून झालं आणि खूप सारे कपडे होते ते पण धुवून झाले आणि राजचा पण होमवर्क ना खूप सारा राहिलेला होता बरं का. काही दिवस मधला होमवर्क मी बघितलाच नव्हता, तर काही होमवर्कचे पेज वगैरे त्यांना अपुरेच ठेवलेले होते आणि जो स्कूलचा होमवर्क असतो ना मॅम देतात ते तरी मी घरी करूनच घेत असते, पण मी पण त्याच्या नोटबुक काय वेगळ्या ठेवलेले आहेत ते पर्सनली मी घरी होमवर्क वगैरे घेत असते, ते पण खूप सारा मागे राहिलेला होता. तर आज ते पण होमवर्क मी करून घेतला आणि स्कूलचाही होमवर्क मी आज करून घेतला. तर पूर्णपणे छान असा होमवर्क झाला, आमचे सगळे कामं असे झाले. त्यानंतर मस्त अशी मला दहीपुरी खायची होती इकडे, तर खूप दिवस झालं होतं मला दहीपुरी वगैरे खाऊन. तिकडे आता काम वगैरे झालं, आता आम्ही मस्त अशी दहीपुरी एन्जॉय करतोय. तर काम झाल्यानंतर मस्त असं माझ्या मनाला खूप सारं समाधान वाटतं आणि तेव्हा कुठे मला भूक लागते. मॉर्निंगपासून मी जेवण वगैरे काही केलं नव्हतं, कारण जेवण करायची इच्छाही नव्हती आणि भूकही नव्हती. पण जेव्हा माझ्यासाठी दहीपुरी आली ना तेव्हा माझी भूकही वाढली आणि जेवण करायची इच्छाही वाढली. तर मस्त असं आता इकडे खाऊन घेऊयात आपण. तर कामं आवरल्यानंतर थोडीशी फ्रेशसुद्धा झाली, कारण फ्रेश म्हणूनच काहीतरी फ्रेश खाल्लं तर आणखीन थोडंसं फ्रेश वाटत असतं. तर त्यानंतरचं माझं आज हे वर्क होतं, मला हे कंप्लीट करायचं होतं. तर पूर्ण असं स्टिच करून घेतलेलं आहे मी. सिम्पल अशी एक साईडला बॉर्डर होती आणि एक साईडला ब्रॉडमध्ये बॉर्डर होती. तर या बाजूनी मस्त असं मला लावून घ्यायचं होतं बॅकला पण आणि स्लीव्जला पण. तर अशा पद्धतीने इकडे मी डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर ब्ल्यू कलरमध्ये हे साडी होती आणि पिंक कलरमध्ये आणि गोल्डन कलरमध्ये हे ब्लाऊज कॉम्बिनेशन होतं. बॉर्डर आहे ते गोल्डन कलरमध्ये आलेली होती. तर सिम्पल सोबर असं त्यांना डिझाईन पाहिजे होता. तर अशा पद्धतीने मी इकडं हा डिझाईन केलेला आहे आणि अशा पद्धतीने हे मी ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. तर असं होतं माझं आजचं वर्क. तर फॅमिली, असा होता आजचा वर्क आणि आजचा व्लॉग. तर मस्त असा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, छोटाच घेतला पण खूप मस्त असा झालेला. तर कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असाच एक सुंदर असा आणि छान असा ब्लॉग घेऊन मी नंतर येते. Bye bye, take care family.